Welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत एकदम सोपी अशी पद्धतीची कांद्याची पात किंवा कांद्याची भाजी. तर इथं मी एक पेंडी आणलेली होती, तर खूप छान अशी काळी भोर भाजी होती, तर म्हटलं रेसिपी शेअर करूयात. तर इथं मी ती निवडून घेतलेली आहे भाजी, बघू शकता. निवडून निवडून थोडीशी पिवळसर झालेली आहे ती बाजूला टाकून दिली आणि त्यानंतर जी चांगली होती ती चिरून घेतली. थोडीशीच पिवळसर होती, जास्त अशी नव्हती. त्याचे कांदे बाजूला काढलेले होते आणि मी अशा पद्धतीने सगळी भाजी चिरून घेतलेली होती. बघू शकता, चिरून झाल्यानंतर भाजी एका चाळणीत घेतली आणि ती स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून भाजी थोडीशी माती वगैरे असेल तर निघून जाईल. आणि मी इथं मिरचीची करणार आहे, तर लसूण, मिरची आणि जिरं याची पेस्ट करून घेतलेली आहे थोडीशी जाडसर. तर आता मी कढई तापायला ठेवलेली होती आणि त्यात तेल घालून घेतलं आणि नंतर जे आपण वाटण केलेलं होतं मिरची, लसूण आणि जिरं त्याचं ते वाटण टाकलेलं होतं. थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली होती, कारण मिरचीचीच ही भाजी कोणत्याही पालेभाज्या ह्या हिरव्या मिरचीच्याच छान लागतात, काळ्या मसाल्याच्या म्हणाव्या तितक्या छान लागत नाहीत. तर मी ही भाजी अशीच करणार होते. तर मी मसाला टाकल्यानंतर ना हा जो मिरचीचं, त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली होती, जेणेकरून एक हळदीनं छान असा कलर येतो भाजीला. तर हे परत मी सगळं मिक्स करून घेत आहे, बघू शकता, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जो आहे मिरचीचा, तिखटपणा तो थोडासा कमी होईल एवढं परतून घेतलं. आणि नंतर ही स्वच्छ अशी धुवून निथळण्यासाठी चाळणीत ठेवलेली भाजी होती, ती पण निथळून झालेली होती. आणि त्यानंतर मी भाजी देखील घालून घेतली. तर भाजी दिसताना खूप अशी दिसते, पण शिजून पालेभाज्या ह्या खूप कमी अशा होतात, निम्म्यापेक्षा पण त्या कमी दिसतात. जेवढ्या त्या करताना असतात तेवढ्या त्या झाल्यावर दिसत नाहीत, त्या अत्यंत थोड्या प्रमाणात होतात. आणि मी इथं थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे, तुम्ही चण्याची पण डाळ टाकू शकता, पण चण्याची डाळ भिजवलेली नव्हती तर त्यासाठी मी मुगाचीच डाळ टाकलेली होती 2 चमचे. आणि त्यानंतर मी मीठ टाकलेलं होतं. मीठ थोडंसं कमी टाकलं तरी चालेल, कारण भाजी शिजून कमी होती, नंतर परत तुम्ही टाकू शकता लागलं तर. तर त्या आवश्यकतेनुसारच मीठ टाकायचं. तर मी मीठ टाकल्यानंतर परत ही भाजी पूर्णपणे सगळी एकत्र करत आहे. बघू शकता, जशी जशी भाजीला वाफ बसेल तशी तशी भाजी कमी होते. आणि त्यानंतर मी भाजीवर झाकून ठेवून देणार आहे, जेणेकरून मुगाची डाळ आणि भाजी दोन्ही शिजून निघेल. तर काय होतं, झाकण ठेवल्यामुळं आतमध्ये वाफ तयार होती आणि उष्णतेच्या वाफेनं प्रत्येक भाजी <clears throat> शिजून निघते आणि त्याला पाणी देखील खूप प्रमाणात सुटतं. बघू शकता, अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, पण हे झाकण ठेवल्यामुळं ते पाणी सुटलेलं होतं. तर मी परत एकदा झाकण ठेवून दिलं आणि पुढच्या 10 मिनिटात, 10 ते 12 मिनिटात ही भाजी आपली तयार झालेली होती. कशी वाटली नक्की सांगा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका.